लातूर जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे लातूर जिल्ह्यातलाच नव्हे तर मराठवाड्यातला शेतकरी आता मोडून पडला आहे. शेतकऱ्याचा संसार देखील मोडून गेला आहे. त्यासोबतच शेतातली माती आणि शेतीचे पिकं हे याची संपूर्णपणे नासधूस झालेली आहे. हे सगळं शेतकऱ्यांचं स्वप्न जे आहे ते आता उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि यातच काल सरकारने निर्णय घेतला आहे की येत्या गळीप हंगामामध्ये प्रत्येक टनाच्या मागे 15 रुपयाची कपात करण्यात येईल. हा जो सरकारचा निर्णय आहे तो निर्णय तकलादू आहे आणि हा निर्णय शेतकऱ्यांना मान्य नाही, अशा पद्धतीची भावना आता शेतकऱ्यांमध्ये होते. माझ्यासोबत क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय हा नेमका निर्णय आहे आणि शेतकऱ्यांच्या वतीने त्यांचं काय मत आहे. माझ्यासोबत आहेत सत्तार पटेल. सर, मला सांगा, काय हा नेमका निर्णय आहे आणि कशा पद्धतीने सरकार शेतकऱ्यांच्याच खिशातून पैसे वसुली करते?
काल जो मंत्रिमंडळाने जो निर्णय घेतला तो अगदी शेतकऱ्यांच्या घरावर दिवसा दरोडा टाकण्यासारखा आहे. आणि मंत्रिमंडळ जे काय करतं की जे शेतकऱ्यांनी मागितलं ते देत नाही आहे आणि जे नाही मागितलं ते मात्र आमच्या उरावर बळ घ्या म्हणून म्हणतंय. म्हणजे आम्ही काय मागितलं होतं? शेतीमालाला भाव मागितला, कोणत्याही शेतीमालाला भाव दिला नाही. आणि एकाही शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातून शक्तिपीठाची मागणी केली नाही, एकाही लाडक्या बहिणीने अर्ज केला नव्हता. आणि जे बंदर जे मोठमोठे चालू आहेत, कोणी त्या ठिकाणी वास्तविक पाहता विरोध आहे त्या ठिकाणी त्याला स्थानिक लोकांचा, तरी पण सरकार ते करायला एकदम अग्रक्रम क्रम देत आहे. अरे सरळ सरळ आमचं म्हणणं आहे की तुम्ही आमच्या खिशाला काय म्हणून कात्री लावता? महाराष्ट्रातला शेतकरी आज मोडून पडलाय, आज त्याला जे जगावं का मरावं अशी परिस्थिती झाली. शेतामध्ये शेतकरी गेला तर तो परत येतो का नाही इतकं काळजीमध्ये त्याच्या घरचे लोक राहायला लागले. एवढी बिकट परिस्थिती झाली, त्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला. शेतकरी दोन दोन वर्ष आता उभं राहण्याच्या मनस्थिती राहिलेला नाहीये. एवढी बिकट परिस्थिती तयार झालेली असताना सरकारनं खऱ्या अर्थाने कुठलंही चालू काम थांबवून, मोठे प्रोजेक्ट थांबवून शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे होतं. पंजाबचं सरकार 50,000 रुपये हेक्टरी मदत करतं, अरे त्याचा आदर्श घ्या. अरे पंजाब भारतात आहे आणि हे महाराष्ट्र का दुसऱ्या देशात आहे का? महाराष्ट्राला 8,500 आणि तेही 2 हेक्टरचीच लिमिट. म्हणजे तुम्हाला शेतकऱ्याला द्यायचं नाही, बरं ठीक आहे, नाही दिलं तर नाही दिलं, तुम्ही आमच्या खिशाला कात्री का म्हणून लावले? तुम्ही शेतकऱ्याची सहमती घेतली काय? आमची सहमती घेतली नाही आणि परस्पर त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये बैठक घेऊन आमचे 15 रुपये दर टनाला, म्हणजे कोट्यावधी रुपये महाराष्ट्रातून हिशोब करा की 200 पेक्षा साखर कारखाने जास्ती आहेत. एक एक कारखाना 10 लाख टन गाळतो, तर त्याचा हिशोब जर केला तर ते कोट्यावधी अब्जावधी रुपये शेतकऱ्यांच्या घरातून नेऊन तुम्ही देणार आहेत. अरे तुम्ही स्वतःच घ्या, काय द्यायचे ते द्या. जर का तुमचा देण्याची तुमच्याकडे दानत नसेल, तुम्हाला जर का शेतकऱ्याला 2 रुपये द्यावे असं वाटत नसतील, शेतकऱ्याला उभं करायचं असं वाटत नसेल तर सरळ सरळ राजीनामे द्या. तुम्ही बरखास्त घरी जाऊन बसा. राष्ट्रपती राजवट येईल, राष्ट्रपती आणि आम्ही बघून घेऊ. तुमचं सरकार आम्हाला मान्य नाही, तुम्ही आमचं सरण आमचंच मरण असं करू लागलात, हे आम्हाला कदापि मान्य नाही. तुमच्या जर नीतीमध्ये बदल झाला नाही तर मात्र शेतकरी पूर्ण रस्त्यावर उतरून तुमचा प्रखरपणे विरोध करणार. त्याशिवाय आता दुसरा पर्याय आमच्या समोर नाही. मरता क्या नाही करता, अगदी त्याच पद्धतीने शेतकरी या सरकारच्या विरोधामध्ये उठल्याशिवाय अजिबात आता थांबणार नाही.
निश्चित स्वरूपात देण्याची दानत नसेल तर घेऊ तरी नका, हा सवाल शेतकरी या ठिकाणी करत आहेत. आणखी काही माझ्यासोबत शेतकरी आहेत. मला सांगा, तुम्ही तरुण शेतकरी आहात, शेतकऱ्यांसाठी सरकारनं काय केलं पाहिजे आणि आता जो निर्णय झालेला आहे तो कसा वाटतो तुम्हाला?
अत्यंत चुकीचा निर्णय आहे सर हे. आज जे पावसामुळे जे संकट आलेलं आहे शेतकऱ्यांवर ते अपघाती असल्यासारखं आहे आणि या वेळेला सरकारने आम्हाला मदत करायला पाहिजे, आमचा हात धरायला पाहिजे आणि याच वेळेला सरकार आमचा हात सोडून आमच्यावर जे हुकुमशाहीची भाषा करण्याचा प्रयत्न करत आहे, जे आम्हाला न विचारता आमच्या ऊसाचे पैसे जे कापण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे ते अगदी चुकीचा निर्णय आहे. आणि हे निर्णय घेत असताना त्यांनी कोणाची परवानगी घेतली नाही, म्हणजे ही सरकारची आमच्यावर हुकुमशाही आहे. तुम्ही समजा एखाद्या शेतकऱ्याचा जर 1000 टनाचा ऊस असेल, तुम्ही त्यात 15-15 रुपयांनी जरी कपात केला, समजा साहेब 15,000 रुपये याचे होतात, 15,000 मध्ये तुम्ही 8,500 आम्हाला देणार, बाकीची तुम्ही दलाली म्हणून खाणार. म्हणजे सरकार हे एक दलाल झालेलं आहे आणि म्हणून मी या सरकारचा निषेध करत आहे.
निश्चित संतप्त भावना आहेत. आणखीन आपल्यासोबत शेतकरी नेते आहेत दादा कुलकर्णी, आपण त्यांना विचारूयात. दादा, मला सांगा, हा जो निर्णय आहे सरकारचा या परिस्थितीमध्ये योग्य आहे का?
आम्ही मराठवाड्यामध्ये राहतो. आत्ताचा हा जो भयानक दुष्काळ, ओला दुष्काळ, हे सरकारला दिसूनच येईना गेलाय. आता त्यांना ही चांदी वाटायला लागली, मला तर वाटायला लागली हा ओला दुष्काळ पडला आहे, ही खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी चांदी वाटते. त्याचं कारण असं आहे, म्हशीच्याच म्हशीला बाजायला ही सरकार निघालंय. आम्हाला काय म्हणताय ते, काल मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतलाय की 1 टन ऊसामधून तुम्ही म्हणजे 15 रुपये एका टनामागे ती कपात करणार. आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये 10 साखर कारखाने आहेत. एक एक साखर कारखाना कमीत कमी 8 लाख 10 लाख 8 लाख 10 लाख टन ऊस गाळतो. म्हणजे हिशोब जर केला तर एका एका कारखान्यामधून 100-100 कोटी रुपये जमा होणार आहेत. असे 200-250 कारखाने महाराष्ट्रात आहेत. म्हणजे तुम्ही काय करणार हे पैसे? आमच्याच म्हशीला तुम्ही पाजायला लागला का? म्हणजे बघा, हे आम्ही मागितलं नव्हतं शक्तीपीठ मार्ग, आम्ही मागितलं नव्हतं वाढवण बंदरला हजारो कोटी रुपये खर्च करा म्हणून. म्हणजे जी आम्ही मागत नाहो ती मात्र बळच कारण सरकार द्यायला लागले आणि आम्ही जी मागतो त्याला मात्र म्हणतोय तुमचेच पैसे तुम्हाला वाटप करता. अरे वा रे वा, शेणा मुतामध्ये आम्ही हात घालून जोपासलेले ऊस, आम्ही लेकराला औषध पाणी दिलं नाही, खत घातले, आम्ही लेकराला औषध दिलं नाही, आम्ही पाणी दिलं इंचू काट्याचं रात्री अपरात्री आम्ही त्याला झटला झोंबला आणि ऊसाच्या कारखान्याला जाणार आहे आणि आता तुम्ही त्याच्यावर डल्ला मारता. अरे तुमचे पगारातून पैसे द्या, महिन्याला कशाला पाहिजे तुम्हाला 3-3 4-4 लाख रुपये आमदाराला आणि खासदाराला? तुम्हाला काय कमी आहे का? तुम्हाला एवढ्याले म्हणाले पैसे, तुम्हाला एवढ्याले म्हणाले पर्सेंटेज येत आहे, मग त्या पर्सेंटेज मधून जर कपात केले तर तुम्हाला सगळ्या दुष्काळ निवारण होईल. मग ती न करता पगारीतले तुम्ही देना गेला, आज 5-5 वर्ष तुम्ही पगार घेऊ नका ना, कशाला पाहिजे तुम्हाला एवढ्याला पगार? आम्ही हजार हजार रुपये लागला आणि तुम्हाला मात्र आमचेच पैसे आम्हाला म्हणजे उजव्या खिशातले पैसे काढायचे आणि डाव्या खिशात घालायचे, हा प्रकार तुमचा चालू आहे. हे आम्ही कदापिही सहन करणार नाही. क्रांतिकारी शेतकरी संघटना तुपकर यांना सोबत घेऊन आम्ही रस्त्यावर हातात दंडुके घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि हे आम्ही कदापि सहन करणार नाही.
निश्चित स्वरूपात पाहायला गेलं तर फक्त 15 रुपये हा आकडा जो आहे तो अत्यंत कमी वाटतो, दिसायलाही कमी वाटतो आणि सांगायलाही कमी वाटतो. मात्र ह्या 15 रुपयाचा जो परिणाम आहे तो फार मोठा आहे आणि तो अब्जावधी रुपयामध्ये जाणार आहे. त्यामुळे एकूणच या सर्व पैशावर ज्या शेतकऱ्याचं गणित अवलंबून असतं ते गणित देखील मोडकळीस येणार आहे आणि शेतकरी पुन्हा आसमानीसह सुलतानी संकटात सापडण्याची शक्यता आहे. त्यामुळं सरकारनं हा जो निर्णय आहे तो रद्द करण्याची मागणी आता यावेळी होते आणि या मागणीचं उग्र रूप येत्या काळात निश्चित स्वरूपात दिसणार आहे. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.